श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण देवीच्या नवरात्र उत्सवामध्ये देवीची ओटी कशी भरावी हे बघणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करावे. आपण तर जाणतच आहात की प्रत्येक कुटुंबाची संरक्षणाची जबाबदारी ही कुलदेवतेकडे असते. त्यामुळे आपणही कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कुलधर्म आणि कुलाचार पाळावा. ज्यामध्ये आपली कुठली कुलदेवता असेल, जसे की तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरगडची रेणुका माता आणि सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगी माता, यापैकी कुलदेवतेच्या स्थानावर जाऊन देवीचा तीन वर्षातून किंवा प्रत्येक वर्षी जाऊन मान सन्मान करावा लागतो. परंतु सांसारिक अडचणींमुळे जर आपल्याला हे शक्य होत नसेल तर निदान नवरात्रीमध्ये तरी जवळील देवीच्या मंदिरात जाऊन अथवा घरच्या घरी देवीची ओटी भरावी, जेणेकरून कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या कुळाचे रक्षणही होते. प्रत्येक मनुष्याला वेगवेगळ्या अडचणी असू शकतात, जसे की आर्थिक अडचणी, मुलामुलींचे विवाह न जमणे, कौटुंबिक समस्या, आरोग्यविषयक समस्या, अशा नानाविध समस्यांवर कुलदेवतेची सेवा प्रभावी ठरते. त्या अनुषंगाने कुलदेवीची सहज सुलभ पण शास्त्रशुद्ध पद्धतीने मान सन्मान कसा करावा याबद्दलची माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे कृपया व्हिडिओ संपूर्ण बघावा. कुटुंबातील मुलामुलींचे विवाह हे कार्य मुख्यतः कुलदेवतेच्या अधिकारातील असते. त्यामुळे योग्य पद्धतीने कुलदेवतेचा मान सन्मान करावा. त्याचबरोबर व्यवहारात येणाऱ्या अनेक अडचणी असतात. या सर्व समस्यांच्या वेळी कुलदेवी किंवा कुलदेवतेचा मान सन्मान केल्यास अडचणीतून सुटका मिळते, हे अनुभव सिद्ध आहे. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरण्यासाठी पहिले आपण साहित्य बघूया. सर्वप्रथम साडी, खण, गहू, सुपारी, पैसा, नारळ, पाच प्रकारची फळे, विडा, दक्षिणा, हळद, कुंकू, अक्षता, फुले, अलंकारांमध्ये बांगड्या, मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोदे, हार, वेणी हे सर्व साहित्य आपण देवीच्या चरणाशी अर्पण करावे. जर नवरात्रादरम्यान देवीच्या मूळ ठिकाणी आपल्याला जाणे शक्य नसेल तर आपल्या घराजवळील देवीच्या मंदिरात जाऊन ओटी अवश्य भरावी. कधी कधी आपल्या घराजवळही देवीचे मंदिर नसते, तेव्हा देवघरातील देवीच्या टाकाला किंवा फोटोला किंवा मूर्तीला ओटी अर्पण करावी. ओटीचे सर्व साहित्य अर्पण केल्यावर देवीला मनोमन प्रार्थना करावी व सुख, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्त हो अशी प्रार्थना करावी व आपल्याला वैयक्तिक कुठल्या अडचणी असतील तर त्याही देवीसमोर मांडाव्यात आणि त्यातून आपल्याला लवकरच सुटका मिळावी व आपली प्रगती व्हावी असे देवीसमोर साकडे घालावे. देवघरात वाहिलेले ओटीच्या सामानाचा महिलांनी घरच्या घरी देवीचा प्रसाद म्हणून वापर करावा व जी काही दक्षिणा आपण ठेवली असेल ती फक्त कुठल्याही मंदिरात जाऊन दानपेटीत अर्पण करावी. कुलदेवतेची इतर सेवाही करावी, ज्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करावे. ही सेवा करणे जर शक्य होत नसेल तर किमान दररोज एक पाठ तरी वाचावा. ह्या दिवसांमध्ये देवीची शक्ती ही हजार पटीने जास्त असल्या कारणाने देवीला कुंकुमार्चनही करावे. कुंकुमार्चन या सेवेमध्ये आपल्या देवघरातील टाक किंवा देवीची मूर्ती किंवा देवीच्या फोटो यावर पाची बोटांनी कुंकू अर्पण करावे. आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन हा विधी श्रीयंत्रावरही आपण करू शकता. कुंकुमार्चन करते वेळी लक्ष्मी गायत्री मंत्राचा एक माळ जप करावा. ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा देवी अष्टोत्तर शतनामावली याचेही आपण पठण करू शकता. कुंकुमार्चनाचा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, कृपया चेक करावे. पुढे स्क्रीनवरही कुंकुम अर्चन कसे करावे याचा व्हिडिओ येत आहे. देवीची इतरही सेवा आणि व्हिडिओज बघण्यासाठी कृपया पुढील व्हिडिओजवर क्लिक करावे. आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करावे. श्री स्वामी समर्थ.